Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. मोहिनीराजांच्या यात्रोत्सवाच्या निमित्तानं आयोजित जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेमध्ये शिर्डीचा लोकेश वजगडेकर मोहिनीराज चषक दोन हजार चोवीसचा मानकरी ठरलाय, तर श्रीरामपूर येथील धीरज सोनवणे यानं बेस्ट पोझरचा किताब पटकावलाय. ग्रामदैवत श्री मोहिनीराज महाराज यात्रोत्सवाच्या निमित्तानं नेवासा इथे भव्य जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. सदर स्पर्धेमध्ये जिल्ह्यामधील विविध भागांमधील एकशे सात स्पर्धक सहभागी झाले होते. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी नेवासा बुद्रुक येथील रामलीला लॉनवरती संध्याकाळी झालेल्या जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेचा निकाल पुढील प्रमाणे. पंचावन्न किलो गट प्रथम क्रमांक रवींद्र सूर्यवंशी कोपरगाव, द्वितीय क्रमांक आसिफ शेख नगर, तृतीय क्रमांक अशांत जाधव नगर, चतुर्थ क्रमांक प्रथमेश कटके कोपरगाव, पाचवा क्रमांक श्रीकांत जाधव कोपरगाव. साठ किलो गट प्रथम क्रमांक नवनाथ कुऱ्हे कोपरगाव, दुसरा क्रमांक ललित घुले शिर्डी, तिसरा क्रमांक विजय घोरपडे कोपरगाव, चौथा क्रमांक निलेश मस्के नेवासा, पाचवा क्रमांक अजय बोरुडे नगर. पासष्ट किलो वजनी गट विजेते धीरज सोनवणे श्रीरामपूर प्रथम क्रमांक, ओमकार पडीकर नगर द्वितीय क्रमांक, सकहरी बर्डे राहुरी तिसरा क्रमांक, प्रीतम भिसे केडगाव चौथा क्रमांक आणि आकाश भोसले कोपरगाव पाचवा क्रमांक. सत्तर किलो वजनी गटामधील गटविजेते अक्षय गलांडे संगमनेर प्रथम क्रमांक, वाहिद पठाण नगर दुसरा क्रमांक, अक्षय चव्हाण नगर तिसरा क्रमांक, राहुल जगताप शिर्डी चौथा क्रमांक, तसेच सुजित गांगड राहुरी पाचवा क्रमांक. तसेच पंच्याहत्तर किलो वजनी गटामधील गटविजेते लोकेश वजगडेकर शिर्डी प्रथम क्रमांक, अभिषेक पठाडे संगमनेर दुसरा क्रमांक, दीपक गोरडे श्रीरामपूर तिसरा क्रमांक, फिरोज पठाण नगर चौथा क्रमांक, वाजिद शेख संगमनेर पाचवा क्रमांक. स्पर्धेसाठी पंच म्हणून जिल्हा बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे मयूर दरंदले, कैलास रणसिंग, सतीश रासकर तसेच प्रतीक पाटील, डेव्हिड मकासरे, राहुल कुलकर्णी यांनी काम पाहिले. स्टेज मार्शल म्हणून शब्बीर सय्यद, भीमा चव्हाण, किरण पोटे, निखिल कोटकर यांनी काम पाहिले. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.